काँग्रेसचे निष्ठावान आणि ज्येष्ठ नेते balasaheb thorat यांचा संगमनेर विधानसभा मतदारसंघात यंदाच्या निवडणुकीत दारुण पराभव झालाय. खरं तर महाराष्ट्रातल्या निवडणूक धामधुमीत महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असणारं हे नाव अशा इतक्या वर्षांपासून मतदारसंघावर पकड असणाऱ्या नेत्याला या निवडणुकीत एका सर्वसामान्य घरातून आलेल्या महायुतीच्या उमेदवारानं पराभूत केलं. हे नेमकं कसं घडलं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत सानिका चव्हाण. संगमनेर विधानसभा मतदारसंघ काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री balasaheb thorat यांचा गड म्हणून ओळखला जातो. मात्र हा मतदारसंघ यंदाच्या निवडणुकीत आरोप प्रत्यारोप आणि balasaheb thorat यांच्या पराभवानं चांगलाच चर्चेत आलाय. भाजप नेते आणि माजी मंत्री आमदार Radhakrishna Vikhe Patil आणि त्यांचे पुत्र माजी खासदार सुजय विखे यांनी या मतदारसंघात विशेष लक्ष घातलं होतं. इतकंच नाही तर या मतदारसंघातून माजी खासदार सुजय विखे यांनी निवडणूक लढवण्याची तयारी देखील दर्शवली होती. भाजपकडे त्यांनी उमेदवारीची मागणी केल्याच्या वार्ताही या काळात चर्चेत होत्या. सुजय विखे यांनी सुरुवातीपासूनच या मतदारसंघात आपला जोर लावण्यास सुरुवात केली होती. प्रत्येक प्रचार सभा, प्रचार यंत्रणा यावर सुजय विखे यांचं बारकाईनं लक्ष होतं. तत्पूर्वी राधाकृष्ण विखे पाटलांनी देखील या मतदारसंघात आपल्या बैठका आणि दौरे सुरू केले होते. थोरात आणि विखे यांच्यातील राजकीय चढाओढ संपूर्ण जिल्हा जाणतो. याचाच अंक प्रचार सभांच्या सुरुवातीच्या काळातच दिसून आला. बाळासाहेबांची कन्या जयश्री थोरात यांच्याबाबत झालेल्या वक्तव्यातून संगमनेरातील वातावरण पेटलं होतं. विखेंवर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या गाड्यांवर हल्ले आणि जाळपोळ देखील या काळात झाली. थोरात विखे यांच्यातील विधानसभेच्या जागेसाठीची राजकीय संघर्षाची पहिली सुरुवात ही अहिल्यानगर लोकसभा निवडणुकीत सुजय विखे यांच्या पराभवानंतरच झाली होती. अहिल्यानगर जिल्हा दोन लोकसभा मतदारसंघामध्ये विभागला गेलेला आहे. दक्षिण आणि उत्तर असे हे दोन विभाग. यात दक्षिण हा अहिल्यानगर म्हणून ओळखला जातो. विधानसभा निहाय विचार केला तर या ठिकाणी शेगाव, राहुरी, पारनेर, अहमदनगर शहर, अहिल्यानगर शहर, श्रीगोंदा आणि कर्जत जामखेड असे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. लोकसभा निवडणुका झाल्या त्यावेळी या ठिकाणी सहा पैकी चार जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस तर दोन जागांवर भाजपचे आमदार होते. अशा वेळी महाविकास आघाडीतून राष्ट्रवादी शरद पवार गटाला ही जागा सोडण्यात आली. शरद पवारांनी देखील Nilesh Lanke यांना उमेदवारी देत सुजय विखे यांच्यासमोर आव्हान उभं केलं.
पडद्यामागची गोष्ट म्हणजे या लोकसभा निवडणुकीत Nilesh Lanke यांच्या पाठीमागं काँग्रेसची म्हणजे बाळासाहेब थोरातांची संपूर्ण यंत्रणा पूर्ण क्षमतेनं कामाला लागली होती. कारण अहिल्यानगरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार संग्राम जगताप यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाला आपलं समर्थन दर्शवलेलं होतं. असं असताना Nilesh Lanke यांच्या प्रचाराची सर्व धुरा थोरातांच्या खांद्यावर होती. लंके यांच्या बाजूनं निर्णायक भूमिका बजावल्यानं सुजय विखे यांचा पराभव झाल्याच्या चर्चा चांगल्याच रंगल्या. हाच वचपा घेण्यासाठी सुजय विखे यांनी संगमनेर आणि शिर्डी या मतदारसंघावर विधानसभा निवडणुकींसाठी आपलं लक्ष केंद्रित केलं. सुजय विखे यांनी शिर्डी मतदारसंघात जोमानं प्रचार सुरू केला. याचवेळी संगमनेर मतदारसंघात देखील आपली संपूर्ण यंत्रणा त्यांनी कामाला लावली. गेली अनेक वर्ष राहुरी, शिर्डी या मतदारसंघांवर विखे या कुटुंबाचा प्रभाव आहे. शिक्षण, आरोग्य, सहकार आणि समाज या सर्व क्षेत्रांवर विखेंची पकड आहे. महाराष्ट्रातील सहकारी साखर कारखानदारीचे आद्य प्रवर्तक विठ्ठलराव विखे पाटील, त्यांच्यानंतर बाळासाहेब विखे पाटील, आता Radhakrishna Vikhe Patil आणि त्यांची चौथी पिढी म्हणजे सुजय विखे अशा या चार पिढ्यांनी राजकारणात आपलं वर्चस्व राखलं. तर संगमनेरमध्ये थोरातांचं प्रस्थ मोठं आहे. काँग्रेसचे नेते balasaheb thorat आठ वेळा या मतदारसंघाचे आमदार राहिलेत. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत ही जागा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे गेली. माजी मंत्री आमदार balasaheb thorat यांच्या विरोधात युवा कार्यकर्ते अमोल खताळ यांना शिवसेनेनं निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. खताळ हे Radhakrishna Vikhe Patil यांचे कट्टर समर्थक आणि भाजपचे कार्यकर्ते, मात्र त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यांना ही उमेदवारी देखील घोषित झाली. बाळासाहेब थोरातांवर त्यांचा गड सांभाळून राज्याची जबाबदारी देखील देण्यात आलेली होती. अशातच बाळासाहेब थोरातांचं नाव मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये असल्यानं बाळासाहेब थोरातांनीही आपलं लक्ष राज्यभरात काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारावर केंद्रित केलं. अशा वेळी आपल्या मूळ मतदारांना फाट्यावर मारत संगमनेरकर आपल्यालाच मत देणार हा आत्मविश्वास बाळगत थोरातांची प्रचाराची धुरा मुलगी जयश्री थोरात हिच्यावर सोपवण्यात आली. जयश्री थोरातांनी देखील संगमनेर पिंजून काढला, मात्र मतदारांवर प्रभाव पाडण्यात जयश्री थोरात या सपशेल फेल ठरल्याचं या निकालातून दिसून आलं. बदलत्या वातावरणात तरुण मतदारांची भूमिका देखील महत्त्वाची ठरली. महायुतीचे उमेदवार असलेल्या अमोल खताळ यांच्या प्रचारासाठी सुजय विखेंसह संगमनेरमधील स्थानिक यंत्रणा देखील कामाला लागल्याच होत्या. याशिवाय लोणी आणि राहुरीतून देखील खताळांच्या प्रचारासाठी मोठी यंत्रणा पाठवण्यात आली होती. विशेष म्हणजे संगमनेरमधून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांनी देखील प्रचारात महत्त्वाची भूमिका बजावली. सुजय विखे यांनी देखील आपल्या भाषणातून थोरातांवर थेट हल्ले चढवत असताना महायुतीच्या काळात सुरू करण्यात आलेल्या लाडकी बहीण योजना, शेतकरी सन्मान योजना, एस टी प्रवासातील सूट यासारख्या योजनांची माहिती दिली.
परंतु वसंतराव देशमुख यांनी विखे यांच्या धांदरफळ इथल्या सभेत गरळ ओकली आणि यातूनच संगमनेरमध्ये उद्रेक झाला. याचे पडसाद राज्य पातळीवर उमटले. मात्र हा पडसाद उलटून लावत नियोजनबद्ध सभा घेत विखेंनी संगमनेरमधील वातावरण पालटून टाकलं. मात्र थोरातांच्या कार्यकर्त्यांना आपले नेते कोणत्याही परिस्थितीत जिंकणारच, त्यांना कोणीही पराभूत करू शकत नाही असा अति आत्मविश्वास होता. लोकसभेच्या निकालानंतर काँग्रेसमध्ये देखील ओव्हर कॉन्फिडन्स आला होता. तोच ओव्हर कॉन्फिडन्स थोरातांच्या पराभवास कारणीभूत ठरला. अमोल खताळ यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात आता आपण बघूयात. अमोल खताळ यांची कारकीर्द संगमनेर तालुका काँग्रेसचे पदाधिकारी म्हणून सुरू झाली. विशेष म्हणजे ते बराच काळ बाळासाहेब थोरातांचे कार्यकर्ते देखील होते. काही काळ शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील त्यांनी काम केलंय. यावेळी त्यांनी राष्ट्रवादीतून बाहेर पडत Radhakrishna Vikhe Patil यांचं काम सुरू केलं. विखेंनी देखील अमोल खताळ यांना संगमनेर तालुका संजय गांधी निराधार योजनेचं अध्यक्षपद दिलं. या काळात खताळ यांनी वर्षभरात सर्वसामान्य नागरिकांना या योजनेचा लाभ मिळवून देत प्रभावी काम केलं आणि त्यांच्यासोबत कार्यकर्त्यांची एक मजबूत फळी उभी केली. हीच फळी त्यांच्या निवडणुकीत त्यांच्या पाठीशी उभी राहिली आणि खताळांनी थोरातांचा गड भेदत विजयश्री खेचून आणला. विशेष म्हणजे मोठ्या संख्येनं मराठा समाजाची मतं देखील महायुतीच्या बाजूने वळाल्याचं या निकालातून स्पष्ट झालं. थोरातांनी संपूर्ण राज्यात प्रचार केला, पण ते मतदारसंघात कदाचित जनतेपर्यंत पोहोचूच शकले नाही आणि त्याचाच फटका त्यांना या निवडणुकीत बसला. या निकालानं विखे थोरातांच्या लढतीत विखे पाटलांची सरशी झाल्याचं चित्र सध्या तरी दिसून येतंय आणि अशा चर्चा देखील संगमनेरामध्ये रंगल्या आहेत. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाळासाहेब थोरातांच्या आणि काँग्रेसच्या संगमनेरमधील पराभवाची कारणं नेमके तुम्हाला काय वाटतात ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशाच अन्य व्हिडिओसाठी आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अन्य घडामोडींसाठी W W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.